नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, CN study point या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत MPSC स्पर्धा परीक्षा चालू घडामोडीवरील महत्त्वाचे प्रश्न. चला तर बघूया चालू घडामोडीवरील महत्त्वाचे प्रश्न. भारतात कोरोना विषाणू साथीस राज्य आपत्ती घोषित करणारे पहिले राज्य कोणते? तर पहिलं राज्य आहे केरळ. जागतिक आरोग्य संघटनेने कोरोना महामारीस जागतिक महामारी म्हणून केव्हा घोषित केले? 11 मार्च 2020 रोजी जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने कोरोनाला महामारीस जागतिक महामारी म्हणून त्याला घोषित केलं होतं. जो बायडेन हे अमेरिकेचे कितवे राष्ट्राध्यक्ष म्हणून निवडून आले आहेत? तर जो बायडेन हे अमेरिकेचे 46वे राष्ट्राध्यक्ष म्हणून निवडून आले आहेत. जो बायडेन यांच्यापूर्वी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते डोनाल्ड ट्रम्प. भारतातील पहिला इलेक्ट्रोमॅग्नेटिक आयसोटोप सेपरेटर कोणत्या शास्त्रज्ञांनी विकसित केला आहे? तर जो पहिला इलेक्ट्रोमॅग्नेटिक आयसोटोप आहे तो डॉक्टर शंकरराव गोवारीकर या शास्त्रज्ञाने तो विकसित केला आहे. First electromagnetic isotope separator. Maharashtra राज्य कांदळवन वृक्ष कोणता? महाराष्ट्राचा राज्य कांदळवन वृक्ष कोणता? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे सफेद चिप्पीला कांदळवन वृक्ष म्हणतात. केंद्रीय वैद्यकीय आयोगाची एकूण सदस्य संख्या किती आहे? केंद्रीय वैद्यकीय आयोगाची एकूण जी सदस्य संख्या आहे ती आहे 33.
मानव विकास अहवाल 2020मध्ये भारत देश कितव्या स्थानी आहे? तर मानव विकास अहवालालाच ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स किंवा ह्युमन डेव्हलपमेंट रिपोर्ट असं म्हणतात. या अहवालामध्ये भारत हा 131व्या स्थानी आहे. मानव विकास अहवाल 2020मध्ये प्रथम स्थानी असलेला देश कोणता? तर मानव विकास अहवालामध्ये 2020ला प्रथम स्थानी देश असलेला आहे नॉर्वे देश. मानव विकास अहवाल 2020 प्रथम स्थानी असलेला देश आहे नॉर्वे. मानव विकास अहवाल 2020मध्ये शेवटच्या स्थानी असलेला देश कोणता? तर प्रथम स्थानी असलेला देश आपण बघितला होता नॉर्वे आणि शेवटच्या स्थानावर असलेला जो देश आहे त्याचं नाव आहे नायझर. नॉर्वे आणि नायझर दोघाचं न न आहे, एन एन, हे लक्षात ठेवावं. Norway first, Niger last. मानव विकास अहवाल दरवर्षी कोणती संस्था जाहीर करते? या प्रश्नाचं उत्तर आहे UNDP, United Nations Develop Programme म्हणजेच UNDP. जगातील सर्वात लांब बोगदा हा अटल बोगदा ठरला आहे. त्याची लांबी ही किती किलोमीटर आहे? तर जगातला सर्वात लांब बोगदा अटल हा लक्षात ठेवा आणि त्याची जी लांबी आहे ती सुद्धा 9.2 किलोमीटर एवढी आहे. म्हणजेच अटल 9.2 किलोमीटर, जगातला सर्वात लांब बोगदा. प्रधानमंत्री स्वामित्व योजनेची सुरुवात केव्हा करण्यात आली असा प्रश्न आहे. ही जी प्रधानमंत्री स्वामित्व योजना आहे तर ही 11 ऑक्टोबर 2020 रोजी स्टार्ट करण्यात आली. तारीख पुन्हा एकदा लक्षात घ्या, 11 ऑक्टोबर 2020. भारत देशातील पहिली किसान रेल्वे कोणत्या दोन राज्याच्या दरम्यान धावली? किसान रेल्वे दोन राज्याच्या दरम्यान धावली, त्या राज्यांची नावं आहेत महाराष्ट्र ते बिहार.
सुधारित ग्राहक संरक्षण कायदा 2019 हा संपूर्ण भारतात केव्हा लागू करण्यात आला? सुधारित ग्राहक संरक्षण कायदा 2019, तर हा कायदा लागू करण्यात आला 20 जुलै 2020 रोजी. पंतप्रधान मोदी यांनी कोणत्या योजनेचे वर्णन हे रेकॉर्ड ऑफ राईट्स असे केले आहे? का ज्या योजनेला रेकॉर्ड ऑफ राईट्स असं म्हणतात, त्या योजनेचं नाव आहे स्वामित्व योजना. हिला पंतप्रधान मोदी यांनी रेकॉर्ड ऑफ राईट्स असं म्हटलं आहे. जागतिक आरोग्य संघटना 2020 हे वर्ष काय म्हणून साजरे करत आहे? वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन ही संघटना 2020 हे वर्ष नर्स आणि दाईंचे वर्ष म्हणून साजरे करत आहे, कारण 2020 या वर्षामध्ये कोरोना व्हायरसचं जे जगभर थैमान पसरलं, त्यामध्ये देवदूत ठरलेले नर्स आणि दाया, डॉक्टर लोक यांची महत्त्वाची भूमिका या वर्षामध्ये आहे. म्हणून 2020 या वर्षाला नर्स आणि दाईचं वर्ष म्हणून जागतिक आरोग्य संघटना त्याला साजरं करत आहे. कोणत्या संघटनेला 24 ऑक्टोबर 2020 रोजी 75 वर्ष पूर्ण झालेली आहेत? महत्त्वपूर्ण प्रश्न आहे हा. तर 24 ऑक्टोबर 2020 रोजी 75 वर्ष पूर्ण झालेली संघटना आहे संयुक्त राष्ट्र संघ, युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशन. राष्ट्रीय संस्थात्मक क्रमवारी 2020 नुसार विद्यापीठ गटात महाराष्ट्रातील एकमेव विद्यापीठ कोणतं ठरलं ज्याचे स्थान हे पहिल्या 10मध्ये आहे? तर महाराष्ट्रातील असं एकमेव विद्यापीठ आहे, त्या विद्यापीठाचं नाव आहे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ. हे महाराष्ट्रात आहे. डोनाल्ड ट्रम्प हे भारताला भेट देणारे कितवे अमेरिकन अध्यक्ष ठरले आहेत? म्हणजे यापूर्वी सुद्धा अमेरिकन राष्ट्राध्यक्षांनी भारताला भेटी दिलेल्या आहेत. तर डोनाल्ड ट्रम्प हे सातवे अध्यक्ष ठरले आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांच्या अगोदर 6 अध्यक्ष भारताला भेट देऊन गेलेले आहेत.
न्यायमूर्ती दीपंकर दत्ता यांनी मुंबई उच्च न्यायालयाचे कितवे मुख्य न्यायाधीश म्हणून 28 एप्रिल 2020ला शपथ घेतली आहे? त्यांचं नाव आहे दीपंकर दत्ता. तर 28 एप्रिल 2020ला शपथ घेतलेल्या न्यायाधीशाचं नाव आहे, मुख्य न्यायाधीशांचं, ते 45वे आहे. त्यांचं नाव आहे न्यायमूर्ती दीपंकर दत्ता. तर 45वे मुख्य न्यायाधीश म्हणून त्यांनी शपथ घेतलेली आहे. मित्रांनो, या होत्या MPSC साठी स्पर्धा परीक्षासाठी महत्त्वपूर्ण चालू घडामोडी. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपण CN study point हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा CN study point आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे जे काही अपडेट आहेत ते आपल्याला मिळत राहतील. Thank you.